तर काय म्हणता बी पोट्टो, तर आज बड्यापैकी गावठी भरीत करू राहिलो. तर पाहून घ्या बड्यापैकी, बड्या गॅसवर ठेवला, मस्त की शेकून घ्यायचं. हे पाहून घ्या, पहिले केलेलं शेकलेलं मस्त की काळं काळं केलं, हे पाहून घ्या लवकर बड्यापैकी. आता पुन्हा पाहून घ्या, मस्त की गॅसमध्ये असं शेका लागते. तुमच्या घरी काही असेल तर कुकरमध्ये शेकून घ्यायचं. तर आता बडे टमाटर घ्यायचे, बडे बारीक बारीक करून घेतले. त्याच्यानंतर बड्यापैकी कांदे घेतले, कांदेले मस्त बारीक बारीक केलं. कांदे बारीक झाल्यानंतर बड्यापैकी आता मिरची घेतली, मिरची मस्त बारीक बारीक करून टाकली, हात पाहिजे बरोबर कटर वटन. तर मग त्याच्यानंतर आता बड्यापैकी शिलटी काढल्या. आता भाजलेल्या वांग्याचे शिलटी विलटी काढून घ्यायच्या पटापट. बड्यापैकी एक नंबर वांग्याचं भरीत लागते. आले तर सबस्क्राईब करून चालले त्याचा. तर पाहून घ्या, लवकर लवकर शिलटी काढले. त्यानंतर बघी त्याले चुरा केला मस्तपैकी, दाबून दाबून चुरा करून घ्यायचा, पूर्ण असं तुकडे तुकडे झाले पाहिजे बड्यापैकी, चांगलं दाब जा. मग त्याच्यानंतर बड्यापैकी नाही का सगळं मिक्स झालं. त्याच्यानंतर टमाटर गरम गरम केलं, त्याच्यातच भाजलं मस्तपैकी, टमाटरले बी चुरा करून घ्या. बस, ते सब झालं झालं का आता मस्त तिखट टाकायचं एक चम्मच, मग मीठ टाकायचं अर्धा चम्मचपैकी बड्यापैकी सणाना. त्याच्यानंतर मग बड्यापैकी आपलं कुचारलेलं बड्यापैकी टाकून द्यायचं त्याच्यामध्ये. आता सगळंच काही झालं बड्यापैकी, बस टाकून घ्या चांगल्यापैकी बड्या. आता पकडं साफ करून घ्या. हां, त्याच्यानंतर वगैरे तेल टाकून घ्या आता बड्यापैकी. ॲड झालं सण गावठी स्टाईलमध्ये तेल वतलं म्या. तर बड्यापैकी आता कालून घ्यायचं, सांबार वांबार टाकला तर म्या. तर पाहून घ्या बड्यापैकी, कालून वालून घ्यायचं. पाहून घ्या बड्यापैकी कसं वाटते तर. ॲड झालेलं इमानदारीनं आज भरीत बनवलं. ॲड बड्या कालून घ्यायचं, पटपट काढून घ्यायचं, पट्टपट पट्टपट पट्टपट. तर या मग लवकर लवकर. आले तर सबस्क्राईब करून चालले जा, लाईक करा लवकरात लवकर. बस सब झालं आता बड्यापैकी, घेतलं आपलं भरीत. चला आपलं गावठी स्टाईलमध्ये खाऊन घेतलं. तर चला लवकर लवकर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.